प्रशासन आणि शासनाची भूमिका काय आहे संदर्भात तुम्हाला तर सांगितलं.
कॉरिडॉर विषयी कॉरिडॉर विषयी प्रशासना म्हणजे शासनाची कुठलीही अजून भूमिका नाही, परंतु ही कुजबूज ज्यावेळेला अधिवेशन काळामध्ये काही आमदारांच्या मध्ये मला लक्षात आली, त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की आपली भूमिकाही आपल्याला जर मांडायची ला, मांडावी लागली सभागृहामध्ये तर मांडता यावी, याकरता आपल्या लोकांचं काय मत आहे हे जाणून घेण्याकरता आज मी बैठक बोलवली.
हा, कॉरिडॉर. दुसरी एक गोष्ट दुसरी
कॉरिडॉरला
अतिक्रमणाचा विषय निघालेला आहे.
एक गोष्ट फडणवीस साहेबांनी मागच्या नागपूरच्या मुलाखतीमध्ये सांगितलं हा कॉरिडॉर हा ड्रीम प्रोजेक्ट आहे. पण निर्मला सीतारामननी सांगितलं पंढरपूरचा कॉरिडॉर होणं गरजेचं आहे. ही काय प्रश्न
नक्कीच यामध्ये कॉरिडॉरला विरोध आता जे तुम्ही म्हणताय ही माझी तुम्हाला सर्व पत्रकारांना बांधवांना सुद्धा विनंती आहे की कॉरिडोर ला विरोध कॉरिडोर ला विरोध असं म्हणू नका की कॉरिडॉर या ठिकाणी लोकांना ठिकाणी लोकप्रतिनिधी असा कॉरिडॉर करणार नाही ह्याची खात्री या निमित्ताने देतो.
दादा, मगाशी स्पष्ट सांगितले की लोकांनी आमचा कॉरिडॉरला विरोध असणार आहे. मग तुम्ही मग बोलत असताना मग सांगितले की की जे लोकांचं मत असेल ते माझं, म्हणजे मग तुमच्या कॉरिडॉरला विरोध समजायचा का आम्ही?
नाही नाही मी मी अजून मगाही विनंती केली, आत्ताही विनंती म्हणतोय, कॉरिडोर ला विरोध म्हणू नका. कॉरिडॉर मधल्या काही गोष्टीला कॉरिडोर ला विरोध म्हणजे एक लक्षात घ्या, आज जवळजवळ कॉरिडॉर त्यावेळेला सत्तावीसशे कोटीचे हा सगळा कॉरिडॉर होता.
व्यापाऱ्यांचा थेट विरोध आहे.
उपनगरामध्ये सुविधा होत्या, पाण्याच्या सुविधा होत्या, एस टी पी प्लांट होत्या, त्यामध्ये असणारे रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असतील, या सगळ्या गोष्टी त्यामध्ये इम्प्लिमेंट होत्या. कॉरिडॉर मंदिरात मंदिर परिसरातला सगळा विषय म्हणजे तीनशे चारशे कोटीचा हा अंदाजे तेवढा निधी होता. तर या तीनशे चारशे कोटीसाठी आपण सत्तावीसशे कोटी या पंढरपूर शहरामध्ये आणण्यापासून कॉरिडोर ला विरोध कॉरिडोर ला विरोध म्हणून त्या ठिकाणी तो कॉरिडॉरचा प्रस्ताव त्या ठिकाणी थांबला गेला. मी त्यावेळेला अशी भूमिका मांडली होती, आजही मांडतोय, मंदिर परिसरातला कॉरिडॉरचा जो विषय आहे तो सगळ्यांच्या संमतीने करा केला पाहिजे, परंतु पंढरपूर शहरामध्ये जे रस्ते आहेत, ड्रेनेज लाईन आहेत, अन्य सुविधा आहेत, गार्डन आहेत, ह्या डेव्हलपमेंट झाल्या पाहिजेत. ह्या डेव्हलपमेंट करण्याकरता आज एवढं मोठं तलाव आहे, तलावाला सुद्धा शे दोनशे कोटी कोटी रुपये आणून त्या ठिकाणी तलाव सुद्धा सुशोभीकरण झाले. अशा अनेक गोष्टी आहेत आपल्या शहरामध्ये डेव्हलपमेंट करण्यासारख्या, ह्या गोष्टी त्या ठिकाणी आपण आणल्या पाहिजेत. आणि कॉरिडॉरचा विषय जो एवढ्या मोठ्या प्रस्तावामध्ये तीन चारशे कोटीचा आहे तर तो नंतर आपण त्या ठिकाणी सर्व नागरिकांना एकत्रित घेऊन त्यांना जसं पाहिजे रस्ता पुढं मागं रुंद अरुंद किती करायचा तो नंतर आपण ठरवला जाईल.
एकशे तीस कोटी.
त्यामुळं आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना संपूर्ण अजून परत विनंती करतोय की कॉरिडोर ला विरोध कॉरिडोर ला विरोध असं म्हणू नका.
पहिला.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.